श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावण महिन्यात अनेक खास योगायोग घडत असतात. श्रावण महिन्यात केवळ महादेवच नव्हे तर माता पार्वतीचीही पूजा केली जाते. यामुळे दाम्पत्य जीवन सुखी होते. जाणून घेऊया श्रावण महिन्यातील सोमवारी काय करावे. असे म्हटले जाते की विवाहाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी भगवान शिव प्रसन्न झाले पाहिजेत. भगवान शंकर इच्छा पूर्ण करतात. धार्मिक मान्यतेनुसार सोळा सोमवारचे उपवास केल्याने चांगला जीवनसाथी मिळण्यास मदत होते. त्याचप्रमाणे इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी शिवाची पूजा ही फार महत्त्वाची ठरते. पवित्र श्रावण महिना सुरू झाला आहे. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्टला, दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा श्रावण सोमवार एकोणीस ऑगस्ट, चौथा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आणि पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. अशात लग्नासंबंधी अडथळे दूर करण्यासाठी जाणून घेऊया काय उपाय करावे लागतात ते. पहिला आहे शिवपार्वती विवाहाची घटना. इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी रामचरितमानसमध्ये वर्णिलेली शिवपार्वतीच्या विवाहाची घटना श्रावण महिन्यात दररोज पूर्ण भक्तिभावाने वाचावी. हे वाचून शुभफळ प्राप्त होते आणि इच्छित जोडीदार मिळण्याची इच्छाही पूर्ण होते. दुसरा उपाय आहे पाच फळांचा रस. श्रावण महिन्यात कोणत्याही शिवमंदिरात जाऊन शिवाला पाच फळांच्या रसांनी अभिषेक करावा. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यता वाढते आणि जीवनात सुरू असलेल्या वैवाहिक समस्यापासून मुक्ती मिळते. केशर मिश्रित पाणी. लग्नाला उशीर होत असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला केशर जल अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. यामुळे लवकर लग्न होण्याची शक्यताही वाढते. पंचाक्षरी मंत्र जप. भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा पूर्ण भक्तिभावाने जप केल्यास प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. शिवमंदिरात जाऊन रुद्राक्षाच्या माळेने दररोज अकरा वेळा या मंत्राचा जप करावा. असे केल्याने जीवनात सकारात्मक परिणाम मिळतात. अशा प्रकारे श्रावणात शिवाची पूजा केल्याने इच्छित वर मिळण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.